काय रे?
हा.
आटपली का कामा?
हो हो, चालू आहेत.
तुम्ही सगळेच चालू आहे.
काय?
काय रे मस्करी.
अच्छा.
ए दत्तू, ह्याला सगळे नियम सांगितलेत ना?
हा. हो, म्हणजे काय.
हा मग ठीक आहे. बरं ऐक, माझी कामं आटपलेत.
हा.
तुझी कामं आटपली की पहिला कचरा टाकून ये.
हा.
मी अंथरूण घालतोय. तुमचं आटपलं की या.
ठीक आहे.
हो हो, ठीक आहे.
या. मकरंद,
हा.
तुझा भूतांवरती विश्वास आहे का रे?
नाही रे, अशा गोष्टीवरती माझा विश्वासच नाहीये.
मग ठीक आहे.
हे?
हा.
हा, असा का बोलला रे? कुठे आहेत भूत?
आपल्या घरात.
हा.
असा तो म्हणतो.
अच्छा.
त्याला कोणतरी आहे असा भास होतो या घरात. तो म्हणतो त्याने पाहिलंय त्याला.
कोणाला?
कुबड्या खवीस.
हे असं काही नसतं. हे बघ, तू काही सांगतोस.
अरे खरंच, तुझ्या अगोदर तो अनिकेत होता ना, त्याला पण तो दिसला होता, म्हणून तो घाबरून घर सोडून निघून गेला. तो कुबड्या खवीस रात्रीचा येतो आणि असं घरभर असं पसारा करतो आणि त्याच्यात आवडीत कोण सापडला ना तर तो खल्लास.
हे माझा नाही अशा गोष्टींवरती विश्वास. आणि बाय the way, तुला दिसला होता का रे तो कुबड्या खवीस?
हा. मला नाही दिसत, मी देवगण आहे ना.
अच्छा, अजय देवगण. हा, का रे?
मारू काय? इथं हॉरर सिच्युएशन चालू आहे आणि तू कॉमेडी करतोयस. अरे मनुष्यगण, राक्षसगण, त्यातला हा देवगण.
अच्छा.
म्हणजे मनुष्यगण आणि राक्षसगणाला कसे भूत दिसतात ना, आणि देवगणाला भूत दिसत नाही, तसं कळलं तुला?
हा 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 हा. हो हो, समजलं समजलं.
हा.
अरे पण मला नाही वाटत एवढ्या चांगल्या घरात कोणी असेल असं.
वाटेल, लवकरच वाटेल.
काय?
काय नाही, तू काम कर, मी येतो कचरा टाकून.
अशी कशी पडते? आत्ता बघतो कशी पडतेस ते. <laughs> आत्ता कशी नाही पडलीस? कोण आहे? कोण आहे तिकडे? कोण आहे?
मी आहे. काय झालं घाबरायला?
कोणीतरी गेलं.
कोण गेलं?
मला वाटतं दत्तू असणार.
हा.
काय झालं रे?
अरे तू तर बाहेर गेलास ना?
मी तर मागाशीच आलो मागून.
हा,
मागून आलो नाही का तुझ्या मागाशी? काय झालं? तुला पण भास झाला ना? घाबरलास?
हे मी नाही घाबरत.
नाही घाबरत ना?
नाही.
मग चला आवरा तुम्ही आणि चला लगेच झोपायला चला.
अरे पण सूर्या, तुम्ही दोघं आतमध्ये का रे झोपता?
आतमध्ये एसी आहे ना, मला एसी शिवाय झोपच लागत नाही म्हणून.
एसीचं जाऊ दे रे, मला दत्तूने सांगितलंय
काय सांगितलं?
तुला भूत दिसतात म्हणून. काय नाव म्हणायचं त्याचं? उबड्या खवीस. ए पण हे बघा, मी भूताना घाबरत नाहीये. माझा पण बहुतेक तरी देवगण आहे. एक काम करा, तुम्ही दोघं ना आतमध्ये जाऊन झोपा, मी झोपतो बाहेर.
अरे पण
टेन्शन नका घेऊ, मी नाही घाबरत कोणाला.
प्लॅन फसला वाटत.
अरे चोर, अरे चोर, भूत आहे. ए सूर्या, ए सूर्या, ए, सोड, ए, सोड, ए, मी भूत नाही आहे, सोड. ए, सूर्या, ए, सूर्या, लवकर ये, हा मारून टाकेल मला. ए, सूर्या, ए, सूर्या, हा, बरं झालं, बरं झालं आला.
कोण आहे तो तरी बघ. तू
दत्तू, अरे साल्या तू, अरे भूताच्या गोष्टी सांगतोस सांगतोस आणि मलाच वर घाबरवतोस तू.
मस्करी केली रे,
मस्किरी साल्या, असली कसली मस्किरी? अरे अशाने एखाद्याचा जीव जायचा.
सॉरी रे, सॉरी.
सॉरी, पहिले क्यों झक मारी?
अरे तो बोलतोय ना सॉरी. अरे दोस्ती यारी में होता है ऐसा.
दोस्त एका दिवसात कसला होतोय दोस्त? अरे हा तर आजपासून माझा दुश्मन आहे, दुश्मन.
ए, मी येडे येडे अक्कल आहे तुला? हा? नवीन आलेल्या पाहुण्याला घाबरवतो असं? मी समजवतो. तू झोप, हा झोप.
नीट समजाव त्याला, नाहीतर मालकांना नाव सांगेल ना.
मालकाला नको, मालकापर्यंत कंप्लेंट जवळ जाते.
आणि हो, आणि जो काय पसारा केलाय ना तो जरा आवरा आणि नंतर झोपा.
मालक, नवीन आलेला माणूस भूताना काही घाबरत नाही. आता त्याला बाहेर काढायचं कसं?
Tension not, plan B open कर.
मालक, प्लॅन बी मध्ये खूप धोका आहे, एखाद्याचा जीव पण जाऊ शकतो.
ते पुढे बघू, मी आहे ना, नो टेन्शन.
आता तुम्ही आहात म्हटल्यावर कसलं टेन्शन आलं आहे? करतो आपण प्लॅन बी.
हे इथला सोफा कुठे गेला
मला घेऊन गेला सकाळीच, मला काय माहित आहे.
का? अरे मला झोपायचं होतं रे.
तुला झोपायचं होतं मग इकडे झोप ना.
हा. ठीक आहे,
ए, पण झोपण्या अगोदर एका प्रश्नाचं उत्तर देऊन झोप ना.
बोल.
हा, मला सांग, माणूस मेल्यानंतर नेमकं त्याचं काय होत असेल?
भूत होत असेल.
हे
<laughs>
घाबरवतो काय? तसं नाही रे, म्हणजे माणूस मेल्यावर नेमकं त्याला काय काय वाटत असेल, म्हणजे त्याची नेमकी काय अवस्था असेल?
का रे?
मी एक स्टोरी लिहितोय, त्याच्याविषयी माहिती गोळा करतोय म्हणून विचारलंय. सांग ना, माणूस मेल्यानंतर नेमकं त्याला कसं वाटत असेल, म्हणजे त्याची नेमकी काय अवस्था असेल?
नाही माहित रे. एक काम कर ना, स्टोरी तू लिहितोयस ना, मग तूच सांग ना.
हा, मीच सांगू म्हणतोय, म्हणजे मलाही तसं एवढं माहिती नाही, पण माझा मित्र म्हणत होता माणूस झोपल्यावर जी अवस्था असते ना, सेम टू सेम माणूस मेल्यानंतर असते.
हा.
म्हणजे बघ ना, आपण झोपलो की आपल्याला काहीच कळत नाही. सेम टू सेम माणूस मेल्यानंतरही त्याला काहीच कळत नसावं, असा माझा मित्र म्हणत होता.
अरे पण तुझा मित्र काय साधू बिधू होता का रे?
नाही रे, साधू बिधू नाही रे, पण त्याचे पूर्वज आहेत ना, तंत्रमंत्र विद्या करणारे होते.
मग?
ते म्हणायचे, माणूस झोपला ना की त्याचा आत्मा आहे ना शरीराच्या बाहेर असं फिरत असतो. म्हणजे बघ ना, आपण झोपलो की आपल्याला एखादं स्वप्न पडतो. त्या स्वप्नामध्ये आपण बुर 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 अशी लांब उडत असतो आणि अचानक थापकन खाली पडतो. तेव्हा माहितीये आपण घाबरत जागे होतो. तेव्हा बाहेर गेलेला जो आत्मा असतो ना, तो आपल्या अचानक शरीरात प्रवेश केलेला असतो. त्यामुळे आपण घाबरून जागे होतो.
हा रे,
हा ना, त्याच्या पूर्वजांनी ना एक तंत्र मंत्र विद्या शोधून काढली.
कोणती?
झोपलेल्या माणसाचा शरीराबाहेर गेलेला आत्मा आहे ना, तो कायमचा बाहेर ठेवण्याची.
कसं काय
सांगतो. म्हणजे बघ, एखादा माणूस झोपलेला असेल तर त्याच्या भोवती रांगोळीमध्ये हळद, कुंकू, फिटकरी यांचं मिश्रण करून त्याच्या भोवती एक मंत्र म्हणत वर्तुळ काढायचा. पण तो वर्तुळ पुसेपर्यंत त्याचा शरीराबाहेर गेलेला आत्मा बाहेरच राहतो.
काय बोलतो?
हा, पण एक लक्षात ठेव, ते वर्तुळ काढले ना ते 15 मिनिटाच्या आत पुसावं लागतं. 15 मिनिटाच्या वरती 1 सेकंद जर झाला ना तर बाहेर गेलेला आत्मा आहे ना कायमचा बाहेर राहतो.
म्हणजे?
म्हणजे माणूस कचाक.
हे चल, असं कधी काय असतं काय?
हा ना, मला पण असंच वाटतंय.
मग?
म्हणून म्हटलंय ना, एखाद्यावर ट्राय करून बघावा, म्हणजे एखादा प्रयोग करून बघावा.
अरे पण ट्राय करायला मंत्र कुठे आहे?
आहे ना, मला मित्राने मंत्र पण सांगितलंय. म्हणजे बघ ना, तो प्रयोग तुझ्यावर करायचा असेल, समज हा तू आहेस, तू असं झोपलायस, तर मी पहिलं तुझं नाव घेणार. मकरंद आत्मास वलयम चक्रम परिघम मंडळम ओम भट स्वाहा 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 स्वाहा. आणि ते मिक्स केलेली रांगोळी आहे ना, त्याने तुझ्या भोवती वर्तुळ काढला. म्हणजे तुझा आत्मा बाहेर.
काय
म्हणजे जो झोपलाय माणूस ना त्याचा आत्मा बाहेर. पण हा, ही तंत्रविद्या आहे ना, महिन्यातून एकदाच करू शकतो, अमावस्येच्या दिवशी.
कधी? अरे म्हणजे आजच अमावस्या आहे.
म्हणूनच तुला सांगितलं ना.
हे आज कुणाला खपवायचा विचार आहे का तुझा?
तुमच्या दोघांपैकी एकाला, म्हणजे तुमच्या दोघांपैकी एकावर हा प्रयोग करून बघायचा आहे.
ए ए भाई, तरी पण माझ्या नको करू हा.
हा?
अरे बाबा, कुरिअर सोडून आत्ताच कुठे करिअरच्या मागे लागलोय. मला नाही आता मारायचंय. एक काम कर तू बाबा, दत्तूवरच कर हे.
तू काय वेडा वेडा झाला काय रे? मी काय तुला खुनी वाटलो? अरे फक्त 15 मिनिटाचा वेळ आहे, फक्त 15 मिनिटात ती रांगोळी पुसून टाकन मी. मला फक्त तू उठल्यावर सांग तुझ्या आत्म्याने बाहेर राहून काय काय अनुभव केला ते, एवढंच पाहिजे मला.
नको रे बाबा, चुकून ती रांगोळी पुसायचा विसरलास तर गचकेन ना मी.
अरे असं कसं कसं करशील?
एक काम करूया, ही तंत्रमंत्र विद्या आहे ना, ही तुझ्यावरच करूया.
मंत्र येतं का म्हणताय?
शिकेन ना मी.
शिकवणारच नाही. अरे तुम्हाला असं वाटत नाही का तुमचा रूममेट मोठा रायटर बनावा म्हणून?
मला तर अजिबात वाटत नाही की तू मोठा रायटर हवास तसा.
हा?
तू आहेस ना तसाच बरा आहेस.
अरे असं काय करतोय? 15 मिनिटाचा काम आहे, चल पटकन झोप ना.
हे मला बाबा आता झोपच नाही आले.
अरे आता तर झोप आली असं म्हणून झोपायला आले असतं तू.
हे हा बघ, आता एकदम मी फ्रेश आहे बाबा, मला नाही झोप आली.
हे नाही फ्रेश वाटत, पटकन झोप.
नाही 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 नाही, मला नाही झोप आली. अरे नाही, मला झोप नाही आली. अरे मला नाही झोप आली. अरे मला नाही झोप आली. अरे नाही झोप आली मला. अरे नाही झोप आली.
आता कोणाला तडमडायला?
हो, वाचलं रे बाबा,
हा हो
तर तू तू
बरं झालं बाबा आलास तू.
हा हा.
एवढ्या लवकर कशाला आलास? हसतोस काय, नीट सांग ना.
आज संध्याकाळी मला माझी गर्लफ्रेंड भेटणार आहे ना,
अरे साला.
तर म्हटलं लवकर जातो, जरा आराम करतो, मस्तपैकी असा फ्रेश होतो आणि जातो तिला भेटायला. तर मी आता झोपणार आहे, तर मला 5 वाजता उठवा. तसं मी अलार्म लावलाय मोबाईलमध्ये, जर नाहीच उठलो तर मग उठवा, ठीक आहे?
हा ठीक आहे.
ठीक आहे.
हा,
ए सूर्या, अरे झोपायला गेला तू.
अरे हा रे
दत्तू,
दत्तू
काय झाला?
इकडे ये ना.
हा
तू झोपणार आहेस?
हो
तू खरंच झोपणार आहेस?
हो, तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे?
नाही नाही.
छे, नाही नाही नाही,
हे बघा, मी झोपणार आहे म्हणून बाहेर गोंधळ घालत बसू नका, त्याचा काही उपयोग होणार नाही, कारण कानात मी हेडफोन टाकून झोपणार आहे.
का रे?
तसं मला अलार्मचा आवाज येईलच हेडफोन मध्ये.
नाही, आम्ही गोंधळ नाही घालत, फक्त आम्हाला एवढंच सांग, तू खरंच झोपणार आहेस?
हा, अरे यार, किती वेळा सांगू तुम्हाला, तुमच्याशी बोलत काय बसलोय मी, मला जायचंय भेटायला. चल बाय, गुड नाईट.
हा,
Good night.
हा, Disturb करू नका.
good night, bye bye.
सूर्या, आपण हा प्रयोग दत्तूवरच करूया काय रे?
हे नाही नाही, अरे त्याला काय ह्यातलं माहिती नाही, उगाच काय बरं वाईट झालं तर.
अरे काही नाही होत रे, मी आहे ना. आणि बघ, जर काय झालंच ना तर त्याने मला घाबरवलं ना, त्याची त्याला शिक्षा मिळेल. अरे आता माझी तर उत्सुकता वाढत चालले, मला पण बघायचं नेमकं कसं वाटतं ते. आणि शेवटी मलाही वाटतच रे की माझ्या मित्राने स्टोरी लिहावी आणि मोठा लेखक व्हावा.
काय हा घे, पण काय झालं तर
हा मग. अरे काही नाही होत रे, मी आहे ना, मी घेतो जबाबदारी.
तू जबाबदारी घेशील ना?
हा.
मग चल तयारीला लागूया.
चला.
हळद कुंकू फिटकरी रांगोळीमध्ये मिक्स करून झालेली आहे.
हा.
आता 4:45 वाजलेत. आपण आहे ना ही वर्तुळाची तंत्रविद्या आहे ना, 5 वाजायला 5 मिनिटं कमी असतील ना तेव्हा पूर्ण करूया. म्हणजे कसं 5 वाजता त्याचा अलार्म वाजला ना की आपल्याला कळेल त्याचा आत्मा बाहेर आहे की त्याच्या आतमध्ये आहे.
कसं रे?
म्हणजे बघ ना, अलार्म वाजला जर का तो जागा झाला तर त्याचा आत्मा आतमध्येच आहे, आणि तो जर का जागा झाला नाही तर आपला मिशन सक्सेसफुल. चल बघूया काय करतो ते. मकरंद तू इथेच थांब, हा मी आहे. हा दत्तू, दत्तू,
अरे मोबाईल कुठे आहे?
हा हे बहुतेक त्याने खिशात लपवलंय.
हा
तू थांब, मी करतो. हा
ठीक आहे.
दत्तू आत्मा वलयम चक्रम परिगम ओम भट स्वाहा स्वाहा. दत्तू आत्मा वलयम चक्रम परिगम ओम भट स्वाहा.
दत्तूस आत्मा चक्रम वलयम परिघम ओम भट स्वाहा. दत्तूस आत्मा चक्रम वलयम परिघम ओम भट स्वाहा स्वाहा स्वाहा. दत्तूस आत्मा चक्रम परिघम वलयम ओम भट स्वाहा स्वाहा. दत्तूस आत्मा चक्रम वलयम परिघम ओम भट स्वाहा. मंत्र म्हणून झालंय, रांगोळीने व्यवस्थित वर्तुळ आलंय.
हो हो, एकदम व्यवस्थित.
आता ना फक्त 5 वाजाची वाट बघूया. दत्तू, हे दत्तू नाही उठला. आपला मंत्र सक्सेसफुल झालाय, मिशन सक्सेसफुल.
हा, चल आता रांगोळी पुसूया.
थांब थांब, अरे अजून 10 मिनिटं बाकी आहेत.
का?
म्हणजे कसं आहे ना, आत्मा जास्त वेळ बाहेर राहील ना तेवढा आपल्या लिखाणाला अनुभव जास्त मिळेल ना.
हा, अरे पण आपण इथे जास्त वेळ थांबलो तर त्याचा आत्मा आपल्याला फटकल, त्याचा काय?
अरे हा रे, त्यापेक्षा आपण एक काम करूया, बाहेर जाऊया.
मग काय? हा चालेल, चल चल.
चल चल.
अरे सूर्या, आता दत्तूचा आत्मा कुठे कुठे फिरत असेल रे?
हा, मला वाटतंय ना त्याचा आत्मा आहे ना गर्लफ्रेंड बरोबर फिरायला गेला असेल.
हा, आणि काय करत असेल?
काय करत असेल मला वाटतं पहिले आपण आहे ना त्याला जाऊन विचारूया ना.
हा ठीक आहे, चालेल,
हे 5 मिनिटात बाकी आहे, चल जास्त पुढे जाण्यात काय अर्थ नाही, पुढे गेलो तर तो वरती जायचा.
चल. हा चालेल, चल. काय झालं रे?
बहुतेक आतून दरवाजा लॉक झाला.
अरे मग चावी नाही उघड ना मग.
चालेल.
अरे माझ्या चावी बहुतेक आतमध्येच राहिले वाटतं.
हा
हा एक काम कर, तुझी चावी दे.
काय? अरे पण मला तर चावीच दिली नाहीये.
अरे आतमध्ये तो दत्तू आहे आणि 2 मिनिट राहिले बाकी. एक हा तू बाहेर जा, अरे चावीवाला आहे का बघ खाली. हा लवकर जा.
अरे सूर्या, अरे पण टाळ्याची चावी उघडणार, लॅक्सी कसा उघडणार?
अरे हा
मग आता
अरे यार आता 1 मिनिट राहिलाय.
एक काम कर, धक्का दे.
हा
अरे जोरात दे ना.
एक काम कर, तू लवकर लवकर. टाइम संपला. सॉरी यार, तू बरा आहेस ना? खड्ड्यात गेलीस तू.
अरे
मला ती तंत्रमंत्र विद्या तुझ्यावर नको करायला होती. सॉरी यार.
अरे खरं तर ना हे माझ्यामुळे झालं सर्व. अरे मी असं नको करायला होतो. सॉरी यार, मला माफ कर. सॉरी यार. अरे तू तू बरा आहेस ना रे?
हा बरा आहेस तू?
हा हा
एक काम कर, तू आहेस ना आतमध्ये रांगोळी पुसून टाक, मी याला पाणी वगैरे देतो.
हा हो
चल बस. अरे तू बघत काय बसले, जा ना, व्यवस्थित आहे तो. जा पटकन रांगोळी पुसून ये तू. अरे जा ना, व्यवस्थित आहे तो.
हो हो, व्यवस्थित आहे. मी पुसतो, व्यवस्थित आहे. सूर्या, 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 सूर्या.
तू.
मकरंद, मकरंद, हा ह्याचे श्वासोच्छ्वास बंद आहे, म्हणजे दत्तू मेला.
माझ्यामुळे झालंय. हे दत्तूचा खून केलाय मी. अरे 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 सूर्या, मला फाशी होणार. ए सूर्या, ए सूर्या, मला नाही मारायचं सूर्या. ए सूर्या,
नको घाबरू. अरे मी मालकाला फोन करतो, त्याला सांगतो की दत्तूला हार्ट अटॅक आला म्हणून. त्याला मी सांगतो सगळं. तू नको घाबरू. हा.
ए सूर्या, हे खरं सांगशील ना रे तू? ए सूर्या, मला मारायचं नाही.
नको नको घाबरू, नको घाबरू.
नाही मारायचं.
मी आहे ना, वाटलंच आहे ना, हे जे पाप झालंय ना ते मी माझ्या अंगावर घेतो.
अरे सूर्या, पण हे पाप घेऊन मी ह्या घरात नाही राहू शकत रे.
अरे
मी एक काम करतो सूर्या, मी जातो या घरातून.
अरे अरे असं नको करू.
अरे सूर्या, सूर्या, मला माफ कर सूर्या, मी जातो या घरातून सूर्या.
अरे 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 मालक, एक जागा खाली झाले, माणूस पाठवा.
माझं कमिशन.